नमस्कार, मी Shital Kandelkar, शिक्षक आघाडी शहर अध्यक्ष, आम आदमी पक्ष, पुणे. आज पुन्हा एकदा यूट्यूब या माध्यमातून आपण शिक्षक भरतीसंदर्भात एक महत्त्वाची माहिती घेणार आहोत. आजचा दिवस मुळात खूप संघर्षाचा होता असं म्हणायला कारण असे की पुणे महानगरपालिकेमध्ये ज्या शाळा आहेत त्या शाळेंमध्ये विद्यार्थ्यांसाठी शिक्षक नाहीत, अतिशय कमी प्रमाणात शिक्षक आहेत. शाळांची दुरवस्था मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे. असे असतानाही पुणे महानगरपालिकेची नवीन शिक्षक भरती करण्याची इच्छा नाही असे निदर्शनास येते. थोडक्यात आपली जी अभियोग्यताधारक आहेत, जी पुणे महानगरपालिकेत शिफारस पात्र आहेत, अशा मुलांना गेले 3 महिने झाले नियुक्तीपत्र देण्यात येत नाही, त्यांचे समुपदेशन होत नाही. यासाठी आज मोठ्या संख्येने अभियोग्यताधारक जे शिफारस पात्र आहेत ते पुणे महानगरपालिकेमध्ये आपली तक्रार घेऊन आलेले होते. त्यांच्याकडून आपल्याला एक पत्र मिळतं आणि आपण त्यांच्या मदतीसाठी नेहमीप्रमाणे धावून जातो. विषय असा आहे, 441 शिक्षक मराठी मीडियम, इंग्लिश मीडियम आणि उर्दू ह्या तिघही माध्यमांची 441 शिक्षक शिफारस पात्र पुणे महानगरपालिकेसाठी आहेत. मग यांची अडचण आता अशी आहे, 3 महिने झाले शिफारस पात्र असूनही या मुलांना पुणे महानगरपालिका आयुक्तांकडून कोणत्याच प्रकारची माहिती, कोणत्याच प्रकारचे अपडेट, कोणत्याच प्रकारचा रोडमॅप दिला जात नाही. हे असे का? हा एक मोठा प्रश्न नेहमीप्रमाणे आपल्याला पडतो. गेले 14 वर्ष झाले शिक्षक भरती नाही, 17मध्ये झाली, तेही अर्धी अडकलेली आहे. शिक्षक भरती या प्रकरणामध्ये महाराष्ट्रामध्ये अडचणीच अडचणी निर्माण झालेल्या आहेत. 14 वर्षाचा वनवास हा किती कठीण असेल हे त्या अभियोग्यताधारकांनाच माहीत. त्यातून 55,000 भरती करतो सांगून यांनी फक्त 11,000च अभियोग्यताधारकांना शिफारस पात्र बनवलेलं आहे आणि त्यातील काहीच विद्यार्थ्यांना नियुक्तीपत्र मिळालेली आहेत. आता पुणे महानगरपालिका या ठिकाणी शैक्षणिक बाबतीत ही दिरंगाई शोभते का?
शिक्षणाचं माहेरघर म्हणून ओळखलेलं पुणे या ठिकाणी अभियोग्यताधारक जे शिफारसपात्र आहे यांना असं ताटकळत ठेवणं महानगरपालिकेला शोभा देत नाही आणि यासाठीच लढण्यासाठी आम्ही आज पुणे महानगरपालिकेमध्ये पूर्ण दिवस घालवला. तिथली सिच्युएशन अशी आहे की शिक्षक भरती संबंधित अतिशय उदासीनता. जी विद्यार्थी 14 वर्षापासून नोकरीची वाट बघत आहेत अशा या अभियोग्यताधारकांना जे शिफारस पात्र आहे त्यांना अशा प्रकारचे तुमचे हे जे ढसाळ किंवा निरर्थक नियोजन आहे, हे नियोजन या नवनियुक्त शिक्षकांना दाखवणं पुणे महानगरपालिकेला कितपत शोभतं? या मुलांनी याआधी प्रयत्न केलेले नाही असे नाही. 250च्या वरती ईमेल्स आयुक्त साहेबांना केले गेलेले आहेत. 100च्या वरती RTI टाकून झालेले आहेत. स्वतः महानगरपालिकेत येऊन आयुक्त साहेबांना 10 ते 12 निवेदनं देण्यात आलेली आहेत. महानगरपालिकेतले शिक्षणचे जे प्रशासकीय अधिकारी आहेत या अधिकाऱ्यांना वारंवार भेटून विनंत्या करून आम्हाला काहीतरी उत्तर द्या, आम्हाला नियुक्तीपत्र कधी देणार, आमचं समुपदेशन कधी होणार, यासाठी विद्यार्थी वारंवार येऊनही त्यांना कोणत्याच प्रकारची उत्तरं दिली जात नाहीत. हा मुजोरीचा प्रकार आहे. तुम्हाला कुणी सांगितलं की या मुलांना असं फिरवा म्हणून? मुलं पूर्ण महाराष्ट्रातून येतात. हे या प्रशासकीय अधिकाऱ्यांना कधी कळेल? वारंवार मुलांना हा मानसिक त्रास देणं कितपत शोभतं? आज 70 विद्यार्थ्यांना अभियोग्यताधारक जे शिफारसपात्र आहे यांना त्यांचा न्याय मिळवून देण्यासाठी महानगरपालिकेमध्ये शिरत असताना आम्हाला अडवण्यात आलं. इतकी संख्या किंवा इतके अभियोग्यताधारक जे शिफारसपात्र आहेत इतक्या सगळ्या लोकांना आम्ही महानगरपालिकेत जाऊन आयुक्त साहेबांना भेटू देणार नाही असे आम्हाला गेटवर सांगण्यात आले.
का नाही भेटू देणार तुम्ही? आता प्रश्नही विचारायचे नाहीत का? मुळात हे जे सुपर क्लास 1 क्लास 1 अधिकारी आहेत यांना हे कितपत शोभतं? तरीही विषय व्यवस्थित समजवून थोडंसं तिखटपणे बोलून आम्ही महानगरपालिकेच्या आत आयुक्त साहेबांना भेटून त्यांच्याकडून त्यांना विनंती करून या मुलांना आतमध्ये येऊ द्या, प्रत्येकाचे प्रश्न आहेत, प्रत्येक व्यक्ती महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आली आहे, म्हणून तुम्ही 5 मिनिट वेळ द्या अशी विनंती केली. त्यानंतर मुलं आतमध्ये आली. तेथे बाहेर आयुक्त साहेब येऊन त्यांनी मुलांशी चर्चा केली. एक मिनिट, एक मिनिट, त्यांना निवेदन देण्यात आलं. या 1 मिनिटाच्या भेटीमध्ये आयुक्त साहेबांना इतकं अपमानास्पद मला वागणूक मिळाली अशी त्यांची तक्रार तिथून पुढे आम्हाला ऐकावी लागली. त्यानंतर अतिरिक्त आयुक्त ज्यांच्याकडे हे डिपार्टमेंट आहे शिक्षक भरतीचं, तेही तेथे आले. त्यांचं म्हणणं असं होतं, आज ही शिफारसपात्र जी अभियोग्यताधारक आहेत हे जर आम्हाला आमच्या खुर्चीहून उठवून बाहेर बोलण्यासाठी बोलवत असतील तर अशी विद्यार्थी किंवा अशी अभियोग्यताधारक जी शिफारसपात्र आहेत शिक्षक भरतीसाठी यांना आम्ही आमच्या महानगरपालिकेमध्ये घ्यावं का? हे ऐकताना मोठा आश्चर्याचा धक्का बसला. त्यांना हे कळत नाही का या सगळ्या गोष्टींची सुरुवात मुळात तुम्हीच केलेली आहे. कोणत्याच शिक्षित अभियोग्यताधारक शिक्षक होऊ पाहणाऱ्या विद्यार्थ्याला एखाद्या सुपर क्लास 1 अधिकाऱ्याला असा जाब विचारावा ही हौस असेल का? मुळात चुका आपण कराव्यात आणि त्यानंतर मुजोरीही आपणच करावी ही सवय या प्रशासकीय अधिकाऱ्यांना पडलेली आहे. समाजात बेरोजगारीचे प्रमाण, नोकरीची वाट बघत आयुष्य घालवण्याचे प्रमाण आणि त्यानंतर आयुष्य संपवण्याचे प्रमाण तरुणाईचे किती मोठ्या प्रमाणात वाढलेले आहे याकडे या प्रशासकीय अधिकाऱ्यांचे लक्ष आहे का?
आणि याला कारणीभूत संबंधित शिक्षण मंत्रीसुद्धा आहेत. कुठे लक्ष आहे तुमचं? कोणत्या दुनियेत आहात तुम्ही? मुलांची मागणी अगदी लहानशी होती की आम्हाला गेले 3 महिने झाले 250च्या वरती ईमेल्स, 100 RTI, 10 निवेदनं देऊनसुद्धा या लोकांकडून कोणत्याच प्रकारचे उत्तर येत नाही, या लोकांकडून कोणत्याच प्रकारचे नियोजन आम्हाला मिळत नाही. तर तो रोडमॅप किंवा ती तारीख किंवा समुपदेशनासाठी तुम्ही आम्हाला कधी बोलवत आहात, एवढंच फक्त विचारण्यासाठी ही मुले आलेली होती. आता तिथे येऊन शिस्तीत मुलं व्हरांड्यात त्यांच्या बसलीत शांतपणे. मी गेले, आयुक्तांशी बोलले. आयुक्त बाहेर येण्यासाठी हो म्हणाले. ते आलेतही. 1 मिनिट विद्यार्थ्यांशी ते बोलले. आम्ही त्यांना निवेदन दिलं. संबंधित जे अतिरिक्त आयुक्त होते त्यांच्याशीही बोलणं झालं. त्यानंतर शिष्टमंडळाला सखोल गोष्टी करण्यासाठी कॉन्फरन्स रूममध्ये बोलवलं गेलं. तिथे मीही गेले. तिथे मुलांना सांगण्यात येत होतं, अतिरिक्त आयुक्त साहेब होते त्यांच्याकडनं, तुम्ही कोणत्या हेतूने हे सगळं करत होतात? तुम्ही फक्त शिफारस पात्र आहात, तुमची नियुक्ती अजून झालेली नाही, ते आयुक्त साहेब ठरवतील. वा, असं छान वाटलं ना ऐकून. तुम्ही फक्त शिफारस पात्र आहात, तुमची नियुक्ती अजून बाकी आहे. माझी खुर्ची सोडून तुम्ही मला बाहेर बोलवता? मी इथे सांगू इच्छिते, अहो आयुक्त साहेब, आम्हाला हे सगळं करण्यामध्ये आनंद वाटतो असं नाही, परंतु जो निष्काळजीपणा, जी अनास्था शिक्षणाविषयी तुमची आहे ती बघून आम्हाला या सगळ्या व्यवस्थेची कीव येते. आणि अशा मानसिकतेच्या लोकांसोबत कसं ट्रीट करावं याचाही मोठा प्रश्न पडतो. आता बघा ना, 250 तुम्हाला मेल करावे लागतात तरी तुमचं उत्तर नाही, 100च्या वरती RTI होतात तरीही तुमचं उत्तर नाही, 10 निवेदनं तुम्हाला देतात तरीही तुमचं उत्तर नाही. मग काय करणार?
तिथे येऊन आम्ही भांडणं केलीत का? अभियोग्यता धारकांनी भांडणं केलीत का? नाही. त्यांचा फक्त एक प्रश्न होता, तुमचे जे नियोजन असेल ते आम्हाला कळवा. आपल्या मुलाबाळांना सोडून, परिवाराला सोडून 500-500 किलोमीटरवरून विद्यार्थी इथपर्यंत येत आहेत, तुम्ही 5 मिनिट वेळ नाही देऊ शकत. महानगरपालिका आयुक्त, अतिरिक्त आयुक्त, प्रशासकीय अधिकारी हे लोकांच्या सेवेसाठी असतात. हे आम्ही तुम्हाला सांगायला पाहिजे का? तुम्ही विसरलात तुम्ही कशासाठी खुर्चीवर आहात ते? अशा रफ भाषेत बोलून तुम्ही काय सांगू इच्छित आहात? म्हणजे हक्कासाठी बोलूही नाही, तुमचं जे चाललंय ते सहन करावं. अहो करतोही आहे आम्ही, पण तुम्हाला मुलांची वयोमर्यादा, त्यांचे जे कुटुंब आहेत त्यांचा त्रास, अभियोग्यता धारकांची मनस्थिती, त्यांचं नोकरीचं वय जे निघून चाललंय, या सगळ्या गोष्टींची जाणीव नाही आहे का तुम्हाला? का तुम्ही लोक असं वागतात? स्वतःची चूक असताना समोरच्याची चूक दाखवतायत तुम्ही. कमाल आहे. कुठपर्यंत सहन करणार सामान्य जनता हे सगळं? आयुक्त साहेबांचं आणि अतिरिक्त आयुक्त जे बसलेले होते त्यांचं हे बोलणं ऐकून आश्चर्य वाटलं. मी त्यांना सरळ म्हणाले, अहो एक रोडमॅप द्या, विषय संपणार आहे. तेवढंच मागण्यासाठी विद्यार्थी बाहेर बसलेत. एवढंही आपल्याकडून होत नाही. तुम्ही लोक कामं करत नाहीत, कामं करून घेत नाहीत. विद्यार्थी आपल्याला भेटायला येत आहेत, त्यांना आपण 1 मिनिट वेळ देतोय, तर तुम्ही इतकं बोलतायत. त्यातही झाले असे की 189 विद्यार्थ्यांना अजूनही तात्कळत ठेवण्यात आलेलं आहे. कोर्ट केस आहे, त्याचा निकाल काय, तो कधी लागेल, हा एक मोठा प्रश्न आता उभा राहिलेला आहे. या विद्यार्थ्यांना परत पंढरीच्या वाऱ्या कराव्या लागणार आहेत. हे संपता संपत नाही आहे. शिक्षक भरतीला लागलेले ग्रहण संपता संपत नाही.
मग शिक्षकी पेशात कोणी येऊच नये का? आपल्याला शिक्षण नको आहे का? पुण्यातील गोरगरिबांची मुलं जी प्रायव्हेट शाळांमध्ये फी भरू शकत नाही, अशा विद्यार्थ्यांना चांगल्या शाळा हव्या आहेत ना आपल्याला, चांगले शिक्षक हवे आहेत पुण्यात. अहो, तुम्ही वेळ न दवडता यांना लगेच नियुक्तीपत्र द्यायला हवी होती. तुम्ही अजूनही 15 जून सांगता, अजूनही तुमची तारीख डिक्लेअर नाही. काय काम करतात मग तुम्ही लोक? आणि तेही तुम्ही शिक्षणाविषयी इतकी अनास्था दाखवत आहात, तर इतर विषय तर दूरच आहेत. या सगळ्या वागण्यामुळे मुलांना चांगले शिक्षण मिळेल का, हा मोठा प्रश्न आज समाजासमोर उभा राहिलेला आहे. मुलांना आपल्याला अशिक्षित ठेवायचे आहे का? अहो, शाळांची दुरावस्था झालेली आहे आयुक्त साहेब, महानगरपालिकेच्या शाळांची दुरावस्था झालेली आहे. मुलांना शिकवायला शिक्षक नाहीत आणि प्रायव्हेट शाळेत शिकवण्यासाठी पालकांकडे पैसे नाहीत. आणि ही जी मुलं शिक्षक होऊ बघत आहेत, ज्यांना समाज घडवायचा आहे, अशांना तुम्ही ह्या अशा प्रकारची वागणूक देत आहात का? कधी संपणार हे? किती संघर्ष करावा? अगदी जीव जाईपर्यंत वाट बघता तुम्ही. 15 जूनपर्यंत 441मधून जी पात्र शिक्षक असतील ते शाळेवर दिसायला हवीत आणि आपली कार्यपद्धती इथे कशी चालू आहे यावरही लक्ष ठेवण्यात येईल. वारंवार येऊन तुम्हाला जाब विचारला जाईल, हे मी या यूट्यूबच्या माध्यमातून सांगू इच्छिते. तात्काळ लवकरात लवकर ही भरती प्रक्रिया, तुमचं ते समुपदेशन, नियुक्तीपत्र ह्या सगळ्या प्रक्रिया पूर्ण कराव्यात, ही तुम्हाला आम आदमी पक्षाकडून विनंती आहे. पुण्यातील गोरगरीब विद्यार्थ्यांना शिक्षक द्या, त्यांचे शैक्षणिक नुकसान होता कामा नये. शिफारसपात्र अभियोग्यता धारकांना शिक्षकाची नोकरी द्या.
पुण्यासारख्या विद्येच्या माहेरघरात आपल्याला ही दिरंगाई अजिबात शोभत नाही. सगळ्यात आधी पुणे महानगरपालिकेमधल्या जागा भरायला हव्या होत्या. आपल्या सगळ्या प्रक्रिया आतापर्यंत पूर्ण व्हायला हव्या होत्या. यात आपण स्मार्ट दिसतो. या सगळ्या प्रक्रियेत मग आपण स्मार्ट दिसतो. पण त्यासाठी तुम्ही लोकांनी पुढाकार घेऊन वेळेत हे सगळे कामकाज संपवणे गरजेचे आहे. पात्र अपात्र किती ही लिस्टसुद्धा तुमच्याकडे तयार नाही. आता काय बोलावं? असो, आजच्या भेटीत जे काही झालं त्या सगळ्या अडचणी, घटनाक्रम लक्षात ठेवून आयुक्त आणि अतिरिक्त आयुक्त साहेब जे आहेत यांनी लवकरात लवकर निर्णय घेऊन या शिफारसपात्र अभियोग्यताधारकांना नियुक्तीपत्र, त्यांचं समुपदेशन याकडे लक्ष पुरवून लवकरात लवकर 4 तारखेनंतर, तुम्ही म्हटलात 4 तारखेनंतर प्रोसेस करू, तर लवकरात लवकर ही प्रोसेस संपवण्यात यावी ही विनंती आहे. तसे वारंवार येऊन आम्ही तुम्हाला विचारणारच आहोत की प्रक्रिया कुठपर्यंत आली. 15 जूनला पुण्याच्या गोरगरिबांच्या लेकरांना शिक्षक आपल्याला शाळेत हवा आहे, यापेक्षा महत्त्वाचे काही नाही, हेच आयुक्त साहेबांना मी सांगू इच्छिते. धन्यवाद.